नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर GovernmentEmploye दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, महागाई भत्त्यामध्ये तब्बल 8% वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने दिवाळीपूर्वी मोठं गिफ्ट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, GovernmentEmploye दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, महागाई भत्त्यामध्ये तब्बल 8% वाढ. बघा अपडेट काय सांगतोय, DA hike news update. केंद्र सरकारने 5व्या आणि 6व्या या वेतन आयोगाअंतर्गत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ या ठिकाणी केली आहे. दिवाळीपूर्वी घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे मागच्याच आठवड्यात 7व्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारने DAची घोषणा केली होती. यासंबंधी माहिती अर्थ मंत्रालयाने दिली आहे. बघा, 5वा वेतन आयोग. अर्थ मंत्रालयाच्या माहितीनुसार 5व्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 466% वाढून 474% करण्यात आलेला आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना 8% महागाई भत्त्याचा लाभ मिळेल. हा DA 1 जुलै 2005 पासून लागू असेल. वास्तविक 5व्या वेतन आयोगाचा कार्यकाळ डिसेंबर 2005 मध्येच समाप्त या ठिकाणी झाला होता. मात्र काही कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना याच आयोगानुसार वेतन दिलं जातं. बघा, 6वा वेतन आयोग. खरं तर 6व्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना 252% महागाई भत्ता मिळतो. आता तो वाढून 257% केला जाणार आहे. म्हणजे या कर्मचाऱ्यांना 5% DA वाढून मिळेल. हा बदल देखील 1 जुलै 2025 पासून लागू होईल. 6व्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 2015 मध्येच समाप्त झाला होता. यानंतरच 7वा वेतन आयोग लागू झाला होता. बघा, 7व्या वेतन आयोगात नुकतीच वाढ. काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारने 7व्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ केली होती. या निर्णयाचा थेट लाभ 49.19 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना या ठिकाणी होईल. तसेच 68.72 लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा या ठिकाणी फायदा होईल.
केंद्र सरकार वर्षातून 2 वेळा जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्त्याचं परीक्षण करतं आणि कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करता यावा हा त्यामागचा उद्देश असतो. केंद्रापाठोपाठ राज्य सरकार देखील आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करत असतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी Government Employee update आहे, म्हणजे दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना हा मोठं गिफ्ट या ठिकाणी मिळणार आहे. महागाई भत्त्यामध्ये तब्बल 8% वाढ केली जाणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.